हॅलो एव्हरीवन, मी गीता माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत ग्रीन ज्यूसची रेसिपी. ही ग्रीन ज्यूसची रेसिपी मी माझ्या नणंदबाईकडून शिकलेली आहे. त्या डॉक्टर आहेत, त्यांना निसर्ग उपचाराचे भरपूर सारे ज्ञान आहे आणि त्यांच्याकडून मी अशाच नवीन नवीन गोष्टी शिकत असते, त्यातलीच ही एक. ग्रीन ज्यूस पिण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. यामध्ये शरीराला लागणारे जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सचा भरपूर सारा साठा असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ.
ज्यूससाठी आपल्याला पालक, चुका, कोथिंबीर, शेंदीमीठ, गूळ हे सर्व साहित्य आपण यामध्ये वापरतो. आपण यामध्ये पेरू, कैरी, कढीपत्ता, काकडी, अद्रक हे पण ॲड करू शकतो. आपल्याकडे अवेलेबल असेल तर नक्कीच वापरा. हे सर्व साहित्य आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे सर्व मी धुवून घेतलेले आहे. सगळ्यात आधी आपण पालक, चुका, कोथिंबीर, कढीपत्ता, काकडी, पुदिना आणि गूळ व थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तुमच्याकडे अशा प्रकारचं ज्युसर असेल तर अतिउत्तम, कारण ज्युसरमध्ये हे सर्व साहित्य जास्त बारीक होण्यासाठी मदत मिळते. आणि आता हे गाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे. अशी पुरणाची गाळणी जवळपास सगळ्यांच्याच घरात उपलब्ध असते. हे मिक्सचर गाळणीने गाळून झाल्यास आपल्याला यामध्ये शेंदीमिठाचा वापर करायचा आहे. शेंदीमीठ हे आपल्याला आपल्या चवीनुसार वापरायचं आहे. तीन ते चार ग्लास ग्रीन ज्यूससाठी आपल्याला एका लिंबाचा वापर करायचा आहे. लिंबाच्या आंबटपणामुळे याला खूप छान चव येते. हा ग्रीन ज्यूस रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचन सुधारतं, वजन नियंत्रित ठेवण्यास देखील मदत करतं, शरीराला डिटॉक्स करतं. हे पोषक तत्वे त्वचेला तरुण ठेवतात, मुरूम कमी करतात आणि हायड्रेशन सुधारतात. थोडक्यात सांगायचं झालं तर हा ग्रीन ज्यूस आरोग्यासाठी अतिउत्तम आहे. हा ग्रीन ज्यूस सकाळी रिकाम्या पोटी घेतला तर दिवसभर खूप छान एनर्जी राहते. मी स्वतः हा ज्यूस दोन तीन वेळा आठवड्यातून नक्की घेत असते. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनणारा हा ग्रीन ज्यूस तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, नक्की करून पहा.
माझ्या रोजच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टी मी इथं शेअर करत असते. घरातले क्षण, आठवणी, आनंद. माझे मिनी ब्लॉग्स रोज माझ्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात. नक्की चॅनलला व्हिजिट करा. तुमचं प्रेम आणि साथ अशीच माझ्यासोबत कायम असू द्या. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.